हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त रहा, स्वस्त रहा. दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची भरभराटीची जावो. आज आम्ही निघालो होतो खरेदीसाठी. तर मुलांना कपडे घ्यायची होती म्हणून आम्ही खरेदीसाठी आलेलो होतो. आम्ही निघालो होतो तर पाहू शकता तुम्ही, आम्हाला इथेच गर्दी लागलेली होती. घरापासून साधारणतः हार्डली म्हणजे एक अर्ध्या किलोमीटरच्या परिसरातच आम्ही कपडे घ्यायला आलेलो होतो. तर सगळ्यात आधी आम्ही आलेलो होतो जोरा सुपर सेल येथे. तर पाहू शकता तुम्ही इथं जे आहे ना कधीच गर्दी नसते, पण आज दुकानात ना ह्या भरपूर गर्दी होती, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ काढलेलाच नाही. आल्याला शार्वीला हा फ्रॉक खूप आवडला होता पिंक कलरचा आणि तिची इच्छा होती की पप्पांनी पिंकच कलरचा फ्रॉक घ्यावा, पण तो खूप छोटा होता आणि तिच्या साईजचा फ्रॉक आम्हाला त्या सेम ड्रेसमध्ये मिळाला नाही, त्यामुळे तिला आम्ही काही तो ड्रेस घेतला नाही. शिवांशला फायनली आम्हाला एक शर्ट आवडला आणि त्याला मग कपडे घेतली. त्याच्यानंतर आम्हाला शार्वीलाही कपडे घ्यायची होती म्हणून आम्ही जे आहे ना पुढे निघालो. आता पुढे निघालो तर राहायामध्ये आम्ही कपडे पाहणार होतो, परंतु राहायामध्ये ना कपडे खूप महाग असतात. रील्सवरही जरी ते टाकत असले की खूप अफोर्डेबल आहे, खूप स्वस्त आहे, परंतु जे आहे ना राहायामध्ये कपडे खूप महाग असतात, त्यामुळे इथे कपडे घेणं तुम्ही अवॉइड करा. त्याच्यानंतर आम्ही आलो बालाजी किड्स वेअरमध्ये. हे बालाजी किड्स वेअरमध्ये तुम्हाला खूप स्वस्त कपडे मिळतात. दुर्गा माता मंदिराच्या एक्झॅक्ट शेजारीच हे बालाजी किड्स वेअरचं दुकान आहे. इथे तुम्हाला खूप अफोर्डेबल स्वस्त कपडे मिळतात, म्हणून मी नेहमी इथे कपडे घेते. दुकान जरी छोटं असलं तरी व्हरायटी आणि क्वालिटी एकदम बेस्ट असते. इथे शार्वीला मी काही कपडे बघत होतो. मला एक ड्रेस तिला मिळाला, कारण तिचा साईजचा खूप प्रॉब्लेम होतो. तिची हाईट आहे परंतु तिचं जे वजन आहे ना ते अजिबात नाही, त्यामुळे तिला साईजचा खूप इश्यू होतो. खूप ड्रेस अल्टर करावा लागतो आणि काही ड्रेस असे असतात ना जे अल्टर नाही करू शकत, त्यामुळे आम्ही तिला इथून एक ड्रेस घेतला. मला अजूनही एक ड्रेस आवडला तर तर हा पाहू शकता तुम्ही, तिच्या साईजचे आम्ही सगळे कपडे काढलेले होते. हा एक ड्रेस तिच्या पप्पांना आवडलेला होता ब्ल्यू कलरचा, परंतु घातल्यावरती जो आहे ना तिला चालणं खूप अवघड झालेलं असतं. साईज सेम आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटी साईज नव्हती, त्यामुळे मग हा ड्रेस आम्ही ना आहे ना कॅन्सल केला, कारण ठीक आहे दिवाळीसाठी आम्ही तिच्यासाठी आम्हाला ऑलरेडी दोन ड्रेस मिळाले आणि हा फायनली आम्हाला छानसा असा ट्रॅडिशनल ड्रेस मिळाला वैभव कलेक्शन पिंपरी येथे. नंतर दिवाळीची साफसफाई चालू होती, मग शार्वी ही मदत करू लागत होती. मदत कमी आणि पसारा जास्त होता. ॲक्च्युली ती पाणीच खेळत होती. आज जे आहे ना मला सोफा क्लीन करायचा होता, तर सोफा जो आहे ना खूप घाण झालेला होता, तर त्याच्यासाठी इथं मी जे आहे ना डिशवॉश लिक्विड किंवा आपलं जे कपडे धुवायचं लिक्विड आहे ते घेतला. गरम पाणी केलं. गरम पाण्यामध्ये जे आहे ना तुम्हाला हे लिक्विड टाकायचं आहे. चांगलं छानसं असं गरम पाणी करायचं आहे जेणेकरून सोफा आपला क्लीन निघेल. आणि इथे एक जे आहे ना मी टॉवेल घेतलेला होता, नॅपकिन. तर सोफा क्लीन करण्यासाठी जे आता हे गरम पाणी मी बाऊलमध्ये काढलं, त्यात डिशवॉश लिक्विड किंवा आपलं जे कपडे धुवायचं लिक्विड आहे ते टाकलेलं होतं ऑलरेडी. त्याच्यामुळं काय होतं ना सोफा एकदम व्यवस्थित क्लीन होतं गरम पाण्याने. आता ह्याच्यामध्ये जे आहे ना तुम्हाला एक सोडा ॲड करायचा आहे. आपला कपडे धुवायचा सोडा असतो तो ॲड करायचा आहे. कपडे धुवायच्या सोड्यामध्ये सोडियम कार्बोनेट असतं, ज्याच्यामुळे आपली कपड्यावर साचलेली घाण आहे ना ते क्लीन होऊन जाते, एकदम स्वच्छ कपडे होतात. त्यामुळे हा सोडा जो आहे ना मी आज यूज करणार आहे सोफा क्लिनिंगसाठी. साधारणतः इथं मी जे आहे ना दोन चमचे सोडा टाकलेला आहे आणि सोडा टाकल्यानंतर ह्याला छानसं असं मिक्स करायचं आहे. आणि एक मी स्कॉच ब्राईटची घासण घेतलेली होती, पाहू शकता तुम्ही ही तारेची आणि स्पंज मिळून अशी जी घासण असते ना ही घासण घेतलेली होती स्कॉच ब्राईटची. ह्याच्यामुळे जे आहे ना सोफा जो आहे आपला व्यवस्थित क्लीन होईल. आता पहा हा आहे माझा सोफा, तर पाहू शकता तुम्ही किती घाण आहे. जवळून व्हिडिओ याच्यासाठी काढलेला आहे की लांबून जे आहे ना सोफ्यावरची घाण दिसत नाही व्हिडिओमध्ये, म्हणून जवळून व्हिडिओ काढलेला आहे. आता हे सगळं जे लिक्विड आहे मिक्स केलेलं त्याच्या साहाय्याने आणि घासणीच्या साहाय्याने जो आहे ना तो सोफा मी असा घासून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही जिथं घासलेला आहे तिथं किती क्लीन दिसत आहे आणि पलीकडची म्हणजे वरची बाजू जी आहे ना ती किती घाण दिसत आहे. तर आता ह्याला जे टॉवेल घेतला होता ना आपण त्याच्या साहाय्याने जे आहे ना पुसून घ्यायचं आहे. परत एकदा टॉवेल जो आहे ना आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे आणि ओल्या टॉवेलनेच पुसायचं आहे, जेणेकरून आपला सोफा व्यवस्थित क्लीन होईल. तर फरक बघू शकता तुम्ही किती फरक होता. आता हा सोफा बघा किती घाण झालेला आहे. शार्वी ह्याच्यावर बसते, खेळते, खाते आणि काही पण सांडवते, त्याच्यामुळं हा सोफा जास्त ग्ला घाण झालेला आहे. सोफा कवर आहेत, सोफा कवर टाकल्यानंतर पण ती जी आहे ना सोफा घाण करते. आणि हा सोफा जो आहे ना अक्षरशः इतका घाण झालेला होता, असं वाटत होतं की हा सोफा फेकून द्यावा. दोन तीन वर्षातच सोफा इतका घाण झालेला आहे. त्यामुळं आता मला जे आहे ना सोफा क्लीन करणं हे गरजेचं आहे. मी सोफा क्लीनरवाल्यांना विचारलं पण त्यांनी सांगितलं पर सीट पाचशे रुपये, म्हणजे हा माझा फाईव्ह सीटर सोफा आहे, म्हणजे मला अडीच ते तीन हजार रुपये खर्च आला असता. त्यापेक्षा मग मी घरगुती स यूट्यूबवर सर्च केलं की आपण काय करू शकतो जेणेकरून आपल्याला सोफा क्लीन करता येईल. मग मी हा जो आहे ना ही रेमेडी यूज केली, ज्याच्यामध्ये मी घेत होता गरम पाणी, डिशवॉश लिक्विड किंवा आपण जे कपडे धुतो त्याचं लिक्विड, डिटर्जंट लिक्विड आणि सोडा. कपडे धुवायचा सोडा जो तुम्हाला किराणा मालाच्या कुठल्याही दुकानामध्ये दहा रुपये वीस रुपये देऊन मिळतो. तर फक्त दोन चमचे सोडा टाकलेला होता आणि छान हे जे आहे ना टॉवेलच्या साहाय्याने जे आहे तर मी पुसून घेतलेला आहे. स्कॉच ब्राईटचीच घासून घेतलेली आहे, कारण त्याच्यामुळे जो आहे ना व्यवस्थित सोफा क्लीन होईल. आता जर तुम्हाला स्कॉच ब्राईटची घासण नसेल घ्यायची तर जो स्पंज मिळतो त्या स्पंजच्या जो मायक्रो स्पंज मिळतो तर त्या स्पंजच्या साहाय्यानेही तुम्ही सोफा क्लीन करू शकता. आणि पाहू शकता तुम्ही अजून माझा सोफा क्लीन थोडीच म्हणजे खालचीच बाजू झालेली होती, ती पण खालची अर्धी बाजू आणि थोडी वरची बाजू घेतलेली होती. तर पाहू शकता बादलीमधलं जे पिंक बादलीतलं पाणी आहे ते किती घाण झालेलं आहे. त्याच्यावरून तुम्हाला कळेल की सोफा किती घाण झालेला होता. आणि फडकं पण बघा सोफा साफ करायचं किती घाण झालं इतक्यात. तर अशा प्रकारे जे आहे ना मी सोफा क्लीन करून घेतला. इथं तुम्हाला मी जवळून दाखवते की किती घाण झालेला होता सोफा. आणि हा सोफा क्लीन करायला मला पूर्ण माझे तीन तास गेलेले आहेत. एक सोफा, एक चेअर आणि एक पप्पी असे साफ करण्यासाठी माझे टोटल दोन ते तीन तास गेले. अक्षरशः जे आहे ना सोफा इतका छान निघाला, विचारही करू शकत नाही. पाहू शकता तुम्ही हा सोफा किती क्लीन झालेला होता. आता थोडासा सोफा ओला होता म्हणून जे आहे ना तर मी सोफा सरकून जो आहे ना फॅन खाली क्लीन करण्यासाठी ठेवला, म्हणजे सुकण्यासाठी ठेवला, जेणेकरून सोफ्यामध्ये घाण वास येत नाही. आता तुमच्या घरी जर बाहेर तुम्ही सोफा नेऊन उन्हात जरी ठेवला ना तरी एक दोन तासामध्ये तुमचा सोफा जो आहे ना एकदम मस्त व्यवस्थित सुकून निघेल. परंतु आता हा एवढा मोठा सोफा बाहेर कोण नेणार आणि बाहेर कोण लक्ष देणार, लहान मुलं फटाके वाजवतात. त्यामुळे जो सोफा आहे ना तो मी घरातच ठेवला हॉलमध्ये आणि फॅन लावला. फॅन जो आहे ना पूर्ण मी फास्ट फॅन लावला होता आणि हा सोफा क्लीन करायला ठेवला. तर अशा प्रकारे जे आहे ना सोफा क्लिनिंग झालं. आता ही खुर्ची पहा, ही खुर्ची किती घाण झालेली आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही की ह्याच्यावर काय सांडलेलं आहे. ह्याच्यावर जे आहे ना सार शार्वीने तेल सांडवलं होतं आणि मागं पण एकदा मी ही खुर्ची चेअर म्हणजे क्लीन केली होती. त्याच्यानंतरही ही चेअर इतकी घाण झालेली आहे, अक्षरशः बसायलाही लाज वाटते त्याच्यावर. म्हणून जे आहे ना हा आता ही चेअर मला क्लीन करणं खूप गरजेची होती. पाहू शकता तुम्ही ह्याच्यावर किती घाण काय काय सांडवलेलं आहे, जसं की जेवण वगैरे, चहा वगैरे, दूध आणि अजून काही तेलकट वगैरे. तर हा सोफा मला क्लीन करणं, ही चेअर क्लीन करणं खूपच गरजेचं होतं. आणि बघू शकता तुम्ही हे आपण जे रेमेडी घेतलेलं आहे, जसं की डिटर्जंट, लिक्विड, गरम पाणी आणि सोडा. तर सोड्याच्या सहाय्याने सोफा बघू शकता तुम्ही अत्यंत क्लीन निघालेले. सोड्यामध्ये असे जे गुणधर्म असतात ना, जे काही आपलं चिकट किंवा घाण जे असतं कपड्याला लागलेलं ते जे आहे ना पटकन निघून जातं. सोडा भरपूर वापरलेला आहे. प्रत्येक वेळी मी हे जे लिक्विड बनवलेलं आहे ना ते वेगवेगळं घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः चार वेळा तरी मी लिक्विड नवीन बनवून घेतलं प्रत्येक वेळी. आणि हा टॉवेल बघू शकता तुम्ही जवळून किती घाण झालेला आहे. इतकं घाण झालेला होता ना सोफा की विचारू नका. शार्वी खूप घाण करते, लहान मुलं असलं ना की असं होतंच. आणि हा कपडा पण बघू शकता, टॉवेल तुम्ही किती घाण झाला आहे. माझ्या घरात कसं आहे ना, शार्वीच जास्त सोफा घाण करते. शिवांश आता मोठा झालेला आहे, त्याचा स्कूल टाईम पण खूप मोठा आहे, त्यामुळे दिवसभर ती इथंच खेळते बसते, त्याच्यामुळं सगळा सोफा घाण केलेला होता. आणि आता तुम्ही फायनली बघू शकता सोफा किती क्लीन झालेला आहे. इथे जे डाग होते आधी बघू शकता तुम्ही, सगळे डाग निघलेले आहेत. चेअरला जेवढे डाग होते तेलाचे वगैरे किंवा दूध सांडलेलं, भाजी सांडलेलं, ते सगळे डाग निघलेले आहेत. आणि हा सोफा अतिशय क्लीन झालेला आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हालाही सोफा क्लीन करायचा असेल तर ही रेमेडीज तुम्ही नक्की यूज करा आणि आपला सोफा जो आहे तो पुन्हा नव्यासारखा चमकवा. आणि सोफा क्लिनिंगसाठी बाहेर तुम्हाला अडीच तीन हजार रुपये घालवण्यापेक्षा घरगुती तुम्ही हा असा सोफा क्लीन करू शकता. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर भेटू नेक्स्ट. Bye bye.